एक आपला पर्वत होता मोठा आणि त्या पर्वतावर बरीच वृक्ष असे मोठमोठे होते. तर एका एका फांदीवर, त्या झाडाच्या एका फांदीवर एक आपला पक्षी राहत होता. आणि तो पक्षी काय करायचं, त्याला विष्ठा झाली की विष्ठेतनं एक सोन्याचं नाणं पडायचं. तर असाच तो पक्षी फांदीवर बसला होता आणि त्यावेळेला नेमका पारधी त्या झाडाखालून निघाला आणि त्या पक्षाने विष्ठा करताच त्यातनं खाली करताच त्यातनं नाणं चमकायला लागलं. त्या पारध्याचं नेमकं लक्ष तिकडे गेलं. गेल्यावर अरे पारधी काय म्हटला, हा पक्षाच्या विष्ठेतनं सोनं मिळतंय. मग त्याला बघून आनंद झाला. मग ते नाणं त्यानं घेतलं आणि त्यानं काय केलं, जवळचं धान्य होतं ते टाकलं खाली, जाळं टाकलं. जाळं टाकलं, धान्याच्या आशेने तो पक्षी त्यात बसला जाळ्यात. मग पारधी पक्षी घेऊन गेला, घरात गेला. परत त्याने विष्ठा केली, त्यातनं पक्षाने विष्ठा केल्यावर त्यातनं सोन्याचं नाणं आलं. मग तो पारधी काय म्हणाला, ह्यो पक्षी आपण जवळ ठेवून उपयोग नाही, का तर आपल्या देशाच्या राजाला जर कळलं माझ्याविषयी सोने देणारा पक्षी आहे विष्ठेतनं, तर तो पक्षी नेल्याशिवाय राहणार नाही आणि दुसरं म्हणजे मला शिक्षा करील, असं पारध्याला वाटलं. आणि पारधी राजाकडे गेला, दरबारात गेला. मग पारध्याने नम्रपणे राजाला नमस्कार केला आणि सांगितलं, महाराज, मी शिकारीला गेला असताना मला एक झाडावर असा हा पक्षी मिळाला आहे आणि त्याच्या विशेष विष्ठेतनं सोनं पडतंय, त्यामुळं माझ्याजवळ न ठेवून घेता मी तुम्हाला द्यायला आलो. राजा म्हणाला, अरे होय, बघू तर बघ. असं म्हणताच पारध्यानं तो पिंजरा राजाच्या हातात दिला. राजानं लगेच ते पिंजरा घेतला आणि पारध्याला जायला सांगितलं. पारधी गेला निघून. पारधी निघाला, राजाला खूप आनंद झाला. आता याच्या विष्ठेतनं रोज नाणं पडणार आणि राजवाड्यात बरकत येईल असा विचार करून लोकांच्या सुखसोयी होतील, धनसंपदा वाढेल राज्याची, या हेतून राजाला आनंद झाला होता. मग राजानं काय केलं, तो पिंजरा घेऊन सेवकऱ्यासनी सांगितलं, त्या पुढच्या महालात टांगा, विष्ठा झाले की त्यातलं नाणं उचलून इकडं जमा करायचं. सेवेकरी बर म्हणाले. मग तो टांगला पिंजरा. टांगल्यावर तेवढ्यात प्रधानजी आले. प्रधानजी काय म्हणाले, अहो महाराज, हा पक्षी कुठला? राजा म्हणाले. मग राजाने सविस्तर हकीकत सांगितली, विष्ठेतनं असा असा पारध्यानं पक्षी आणून दिलाय, त्याच्या विष्ठेतनं सोन्याचं नाणं पडतं.
मग मंत्री खो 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 हसायला, अहो महाराज हे कसं काय शक्य आहे? पक्षाच्या विष्ठेतनं कधी सोन्याचं नाणं पडेल का? काय तुम्ही त्या पारध्यावर विश्वास ठेवला आणि या पक्षावर पण? असं म्हणल्यावर राजाला काय वाटलं, मंत्री म्हणतोय बरोबर आहे. राजानं आपल्या सेवकासनी आज्ञा केली, ह्या पक्षाला सोडून द्या. झालं, पक्षाला पिंजऱ्याचं दार उघडलं, सोडून दिलं. सोडून दिलं, पक्षी बसला झाडावर जाऊन. आणि झाडावर जाऊन बसल्यावर पक्षी बसला झाडावर जाऊन. झाडावर जाऊन बसल्यावर राजा बघू लागला त्या पक्षाकडे. बरं झालं आपण सोडून दिला त्याला, असं म्हणायला लागला. तेवढ्यात तो पक्षी बोलू लागला. पक्षी म्हणाला, राजा तू मला सोडून the less हे योग्य केलं नाहीस. अरे माझ्या विष्ठेतनं सोन्याचं नाणं पडत होतं आणि खरंच आहे ते. आणि थोड्या वेळानं पक्षाने त्या विष्ठा केली की त्यातनं नाणं पडलं. नाणं पडल्यावर राजाला पश्चाताप झाला, उगाच आपण मंत्र्याचं ऐकलं, पक्षाला सोडून दिलं, आपण मूर्खच आहे राजा म्हणाला. मग पक्षी काय म्हणाला, राजा तू मूर्ख नाहीस, मला तुझ्यापाशी आणून देणारा पारधी पण मूर्ख आहे, मी पण मूर्ख आहे. राजा म्हणला कसं काय? अरे मी <clears throat> फांदीवर बसून विष्ठा केलेली पारध्यानं बघितली, मग ती माझी विष्ठा झाली त्यावेळेला पारधी निघाला होता. विष्ठा झाल्यावर मी तिथनं उडून जायला पाहिजे होतं, पण मी आपला तिथंच बसून राहिलो. त्याच्या पारध्यानं टाकलेल्या धान्यानं बुडलो आणि जाळ्यात आला. पारधी मला पकडणार माहिती असून जाणून बुजून मी अडकलो, त्यामुळं मी मूर्खच नाही का? पारध्यानं मला पकडलं, तिथनं त्याच्या घरात आणलं. तो म्हणला आपल्याजवळ या पक्षाला ठेवायचा नाही, राजाला देऊया, का तर कवा ना कवा राजा त्या पक्षाला नेणार आणि आपल्याला शिक्षा भिक्षा करेल. त्या भ्यानं त्या पारध्यानं राजा तुझ्याविषयी पक्षी दिला, मला सोडलं. मग तो पारधी पण मूर्ख का? तर त्यानं सोन्याचं नाणं देणारा पक्षी जवळ ठेवतं का नाही ना, आपला आपण श्रीमंत होतं का नाही, कशाला तो तुझ्याजवळ नेऊन द्यायचं? राजाला नेऊन दिली, चूक केली त्यानं. त्यामुळे मी मूर्ख, पारधी मूर्ख आणि तिसरा मूर्ख तू आणि चौथा मूर्ख मंत्री. तिसरा मूर्ख तू म्हणजे तू मला मंत्र्याचं ऐकून कशाला सोडून दिलंस? तू सोडून नसतं दिलंस तर तुला सोन्याचं नाणं मिळालं असतं, तुझ्या वैभवात राजवैभवात वाढ झाली असती. आणि चौथा मूर्ख कोण? ते मंत्री. त्यानं न बघता सवरता आपलं तुला तो पक्षी नाणं देत नाही सोन्याचं असं काहीतरी सांगितलं आणि तू मला सोडून दिलंस, त्यामुळं मंत्री चौथा मूर्ख. म्हणजे सगळा काय इथं मूर्खांचाच बाजार हो. मग कसं आहे माहिती आहे का, जिथं मूर्खांचा बाजार असतो का नाही तिथं राहणे योग्य नाही. सगळीच मूर्ख असते. ही पंचतंत्रातली गोष्ट आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.